पाय फसल्याशिवाय जाता येत. रात्रीची लाईन गायब, दिवसा चालू. एका वर साठ साठ कनेक्शन. आता काय बाकीचे कुठं लावत पाया? कसा आमचा शेतकरी सुखी होईल? मित्र, मी गावात आलो, त्या कोणता उंबरठा बाजारला थांबलो. बच्चू, तीन वेळा पेरणी करावं लागली. आजूबाजूला फॉरेस्ट आहे, तिकून पेरणी केली का तिकून डुकरं खाते, उरलेला उरलेला त्या रोही खाऊन टाकते. आणि हातात दाना आला का या हरामखोर खाऊन खाते का नाही खात? चौतीसशे रुपयाने सोयाबीन विकावं लागलं. चौतीसशे रुपयाने चार एकर, एकाच एकरात सोयाबीन झालं, चार चार क्विंटल सोयाबीन झालं. चार त्रिक बारा, पाच तीन पंधरा, पंधरा हजार रुपये आले. फडणवीस साहेब, तुम्ही मेट्रो करता म्हणता, तुम्ही शक्तीपीठ करतो म्हणता, मुंबईत खालून भोगताय, त्याच्यावर ते फुल आहे आणि त्याच्यावर ते फुल आहे आणि त्याच्यावरून मग समुद्र घुसते. आपला पाहून रस्ता खड्ड्यात चालला चालू हो तरी बोंबलत नाही ते कोणी. रस्त्यावरून जाओ का वरतून जाओ, जब गांव वाले आ जाते हैं तो सरकार के पास पैसा नहीं रहता, और शहर वाले आ जाते हैं और अधिकारी आ जाते हैं तो धूमधाम हो जाती है. कोई परवाह नहीं. मुस्लिम और हिंदू का झगड़ा लगा दिया, जय श्री राम जय शिवराय या अल्लाह, नहीं तो फतवा, नहीं तो फिर बटेंगे तो कटेंगे, साले हम मर रहे किसान हैं. तुमच्या या भानगडीमध्ये माझा शेतकरी मरतो मित्र. त्या साहेबराव च्या गावात आम्ही चाललोय मित्र, एकाच घरात पाच आत्महत्या झाल्या. बायकोची झाली, पोराची झाली, चार पोरं मारल्या गेले. परभणीचा जाधव नावाचा परिवार, सचिन जाधव, त्या सचिन जाधवानं आत्महत्या केली. तीन हजार एक भावानं सोयाबीन विकले, अर्धे पैसे दिले नाही. आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोनं सुद्धा आत्महत्या केली. सात महिन्याचं बाळ तिच्या पोटात होतं. राग का नाही येत रे तुम्हाला?
संताप का नाही येतो? जाती धर्माच्या नावानं तलवारी काढता आणि माझा मायबाप शेतकरी शेतमजूर पडतं तेव्हा सुद्धा बोलू शकत नाही रे तुम्ही. तुमच्यापेक्षा बैल बरे, किमान तो लात मारतो. तुम्ही तर असे भोलेनाथ आहे. वेळेवर आला, देखो मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में है, हे साले खतऱ्यात असते, आपण कोणी खतऱ्यात नसतो भाऊ. हे राजकारणी लोक खतऱ्यात आले का तुम्हाला जात दाखवतं, धर्म दाखवतं, धर्म जातीच्या नावाने आम्हाला लुटल्या जातं भाऊ. साडेतीन लाख साडेसात लाख कोटीचं बजेट आहे आणि साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये मजुराले किती पैसे दिले, शेतकऱ्याला किती पैसे दिले? पेट्रोल डिझेलचे भाव मागच्या सात वर्षात वाढले. किती वाढले? पंधरा रुपयानं वाढले. जगाच्या व्यासपीठावर जिथून आम्ही पेट्रोल आणि डिझेल आणतो तिथं साठ रुपयाचं डिझेल आणि पेट्रोल साठ रुपये, शंभर रुपयाचं साठ रुपयात झालं. शंभर रुपयाचं डिझेल पेट्रोल किती रुपयात भेटलं सरकारने? साठ रुपयात. मग कमी झाले पाहिजे भाव का वाढले पाहिजे रे भाव? भाव वाढले. आणि सात कंपन्या होत्या फक्त महाराष्ट्र देशामध्ये. पाच वर्षात सात लाख कोटी कमावले, सात लाख कोटी. आणि रोज मेहनत करतो, शेती सोडायला तयार झाला तरुण, भांडे घासायला तयार आहे, पण शेती करायला तयार नाही. पाऊस आला तरी वांदा, नाही आला तरी वांदा, इकून तिकून उभा आलं तर जनावर खाऊन जात आणि माल हाती आला तर भाव भेटत नाही. तरी सुद्धा आम्ही लढत नाही, कारण तुमच्या आमच्या डोक्यात जात टाकली आहे. वसंतराव नाईकांच्या गावात आम्ही जाणार, त्यांच्या गावात जाऊन आम्ही चौदा तारखेला तिथे खऱ्या तिथे आम्ही चिंतन करणार. ज्या वसंतराव नाईकांनी रोजगार हमी योजना आणली, ते वेदनेतून आणली. या महाराष्ट्रात लोक उपाशी मरत होते, काम नव्हतं आणि बगर कामानं भाकरीचा तुकडा सुद्धा घरी भेटत नव्हता. वसंतराव नाईक आमचे मुख्यमंत्री होते, त्यांनी कदर केली आणि नवीन योजना वेदनेतून आले आली. साडेसहा लाख शेतकरी मेला. हे धड योजना आमच्या पाठीशी आहे. बच्चू कडू जाती धर्मासाठी नाही आला, प्रचारासाठी नाही आला. हे जे पायपीट सुरू आहे भाऊ, सात दिवस पाण्यावर होतो आम्ही, फक्त सात दिवस. सरकार आलं, लेखी आश्वासन दिलं आणि योग्य वेळी आम्ही आता कर्जमाफी करू म्हणून सांगून गेलं. मग लढायचं का थांबायचं?
घरी बसून लढणं होऊन काय बे भाऊ? अबे दोन दोन शाम्याच्या आणि संगीताचा विवाह असते तो अख्खं गाव जेवायला जाते बे लग्नाला. भर पावसात स्वतःचीच गाडी असते, स्वतःचेच पैसे असते, ओप्या मारला, लग्न लावलं का घरी वापस एका पत्रिकेवर जातात होते. दोघे जणांच्या लग्नाले अख्खं गाव तयार होत आणि माझ्या शेतकरी मरतो मात्र तुम्ही याले तयार होत नाही. हे दुःख आहे, हे दुःख. वांदा तो ह्या आहे. कोणी तेली झाला, माळी झाला, कोणी बंजारा झाला, कोणी पाटील झाला, कोणी धनगर झाला, बौद्ध झाला. शेतकरी राहायला कुठं रे? त्याच्यातले काही राष्ट्रवादीचे शेतकरी आहे, काही शिवसेनेवाले आहे, कोणी भाजपवाले आहे, कोणी प्रहारवाले आहे. असू द्या, पण त्या पक्षवाल्याला सांगा, साया एक तर भाव दे, नाहीतर आम्हाला मोर्चात जाऊ दे. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? आणि तो म्हणते आमच्या पार्टीचा झेंडा घेऊन जाय, पण त्या पार्टीनं आमच्या माणसाले खड्ड्यात घातलं ना भाऊ. मुसलमानाच्या तुरीच्या शेंगेले वेगळ्या शेंगा लागते का रे? हिंदूच्या वेगळ्या लागते का रे? सारख्याच लागते लोक. सारखीच मेहनत आहे, सारखीच फसवणूक आहे, पण तरी आम्ही एकत्र आहोत. आम्ही जे पायी चालून आलो पाच दिवस भाऊ, आमचे पाय नाही दुखत असेल तर नाही, आमच्या पायाले मशीन लावली ना, ते दुखतच नाही. मराठीसाठी दोघं भाऊ एकत्र आले आणि मराठीचं आंदोलन व्हायच्या अगोदर शासन निर्णय मागं घेतला. आम्ही रोज मरतोय. सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांना गळफास घेतला लावून, काहीच होत नाही देशात. मेंढरं करून टाकले हो आम्हाला, मेंढरं झालोय आम्ही. ज्यांना मनात आलं त्यांना हात लावून जिकडे जावं तिकडे घेऊन जावं. काही वाटू द्या ना आम्हाला. का लढत नाही आम्ही? त्या गावातले लोक आमच्या सोबत आले. काय भाजपवाला आमचा तिथं एक सदस्य होता, एक शाखा प्रमुख होता, तो पठ्ठा म्हणत होता आणि भाजप बाद में किसान पहिले है, किसान पहिले. हे भूमिका घ्यावं लागल. जा ना तुमच्या पार्टीत, मारा ना तुमच्या जातीतल्या माणसाले होतं, आम्हाला काही करावं लागत नाही. पण जेव्हा शेतकऱ्याचं आंदोलन असेल तेव्हा त्याला सांगायचं, एक तर सरकारकडून मंजूर करून घे, नाही तर ताल्यासहित आंदोलन आले. बरोबर का नाही?
मस्त ऐकान गटागटान चालले जाण घरी. हा माझ्यासोबत चलते रे, कोण कोण चालणार आहे ह्या राठोड आहे. हा सात दिवस राहतोय आणि वीस हजार खर्च करतो म्हणतो सहा आले नाही तर पिकून काय करावं म्हणे, पिकलं तरी लुटते, लुटलं तर फिटते. एक पत्रकार म्हणे तुम्हाला किती डाव कर्जमाफी पाहिजे? म्हटलं हे छत्री जर चार वेळा तोडली तर चार डाव भरून द्यावं लागेल, जेवढे डाव लुटल तेवढे डाव चालेल तुम्हाला कर्जमाफी द्यावं लागेल. आम्हाला भाव द्या ना, आमचं काही आंदोलन कर्जमाफीचं थोडं आहे, आमचं आंदोलन आहे भावाचं. आमचे कृषी मूल्य आयोग स्वामीनाथन काय म्हणायचे माहित आहे? एक गोष्ट तुम्हाला सांगतो, बोर झाले का तुम्ही? मग बोर कायचे होणार आहे तुम्ही? फुकटची सभा, फुकटची बंडी, फुकटचा माईक चालले ऐकायलाच आहे ना फक्त. चलाले कोण आहे तयार? तिथून बाय बाय करून घ्या का? लव्ह मॅरेज करायचं आहे का? हात दाखवून अरे चला लागन सोबत. आता आम्ही तीस किलोमीटर पायी आलो राजा, पायात गोळे ते आम्हाला काय सवय आहे का बे बाबा? या भर पावसात मला तर एवढं हागून ठेवलं लोकांना, कुठं पाय टाकावं समजे नाही. काय जेवण धकणार आहे बे बाबा? हाकणे बंद झालं नाही रस्ता. यायचे संडास पाहिले आमदाराचे तर चायले झोपून जाय आमदार, आणि आपल्या संडासात पाणी वरतून गळते, याच खाली गळते. वांदच आहे ना आपलं सगळं. ना घरावर छप्पर आहे, छप्पर आलं तर उडून जाते. ह्या गोट्या ठेवल्या मधातल्या घरावर, त्या आटल्या गोट्यानंच मरा ह्या एवढे टिनावर गोट्या आहे करणार. गरीबाचं जीणं मार कठीण झालंय आणि आम्ही लढतो तर तुम्ही झिलप्या पाडता. किती दिवस चालणार आहे मग त्या पायी? घरी बसून करणार ते लोक आहे ना भाऊ, तर मार झिलप्या पाडतोय. पाडत का नाही पाडत? तुमच्या गावात असं ना एवढेच आहे का रे शेतकरी गावात? तुमच्या गाव किती लोकसंख्येचं आहे रे भाऊ? हा हा आणि इथं किती आहे रे? बाकीचे ना काय तिकडे आलू चिरून राहिले का? त्याला गरज नाही आहे. ये टोले तू.
छत्री हलवू नका तुम्ही, फक्त एका जागेवर ठेवा. लाईव्ह चालू आहे की
हा हा घर बसल्या अशानं जमान का रे आपण?
लाईव्ह आहे का?
आता तुरीचे भाव कमी झाले का नाही झाले? सात हजार होते, सहा हजार आले. बोंबलते काय कोणी? आमचा आमदार बोंबलत नाही, खासदार बोंबलत नाही. आणि निवडणूक आली का रस्ता करून टाकते का? बापाच्या खिशातून देतं का साहेब? का बापाच्या खिशातून देऊन राहिला? मित्र, हे लढाई जे आहे ते तुमच्या अस्तित्वाची आहे.
आम्ही जिवंत आहे हे दाखवा लागेल तुम्हाला. जात के नाम पर दंगा हो सकता है तो किसान के नाम पर भी सरकार से दंगा करने वाले हैं हम, सरकार से दंगा करने. तुम हिंदू मुस्लिम का दंगा लगाएंगे वोट के लिए, तुम जात जात को भिड़ा देंगे वोट के लिए, हम हमारे भाव के लिए, हम ही भाव के लिए, दाम के लिए आपसे दंगा करने वाले हैं, इसलिए रस्ते पर आ चुके हैं. आणि मग चौदा तारखेला तुम्ही यायचं आहे. कोणतं गाव आहे ते? आंबोडा गाव माहित आहे का तुम्हाला? माहित नाही? अरे यवतमाळ मधला आहे ना, महागाव पोलीस स्टेशन जवळ आहे अंबाडा, आंबोडा. तिथे येणार तुम्ही? मला नाही वाटत. माणसं असे आणून आले का बायकोला विचारावं लागेल. अरे येणार ना बे बाबा, का मला एकट्यालाच द्यान फाडून तिकडे? पक्का करा हात वरते एकदा. बढिया बढिया बढिया, अब आ गई मजा. हे बा तुम्हाला सांगतोय, तुम्ही शेतात किती डाव जाता रे वावरात वर्षभरात? शंभर एक वेळा तर जात असेल. तीनशे साठ पैकी दोनशे वेळा शेतात जातो का नाही जात? पंधरा दिवस रस्त्यावर या, ते फडणवीस चाले असा चालत आणतो इकडे गट गट गट. यहाँ आकर कर्ज माफी करना पड़ेगा फडणवीस. अगर किसान जिस दिन रास्ते पे आ जाएगा ना, तब पतली हो जाएंगे. पण त्याला माहित आहे काय हे रस्त्यावर येत नाही, ते वाटून ठेवले. तुमच्या डोक्यात भूत घातला ना जातीचा धर्माचा. होय फुट्या, आपल्या जातीचं पाहिजे रे. पक्ष बिक्ष आहे का नाही तुम्हाला? का चालला बघा पक्षाचा? त्याला म्हणा काय तुले काही शेतकरी आहे का नाही? अरे आम्ही नाही पिकवलं तर खाशील काय? हे लढाई मित्र तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. बच्चू कडू नाटक करायला आला नाही. अगर साथ है तो ठीक है और साथ नहीं है तो भगत सिंह है. बच्चू कडू आंदोलन करेगा. येथून चौदा तारखेला तिकडे आणि दोन तारखेला मुंबईला. जमते फुकट याचं. ह्या समुद्रीनं सारे ट्रॅक्टरच ट्रॅक्टर. कसा चांगला रस्ता हा काय वांदा लेको. असा रस्ता आहे का असा त्याच्यावरच झोपा. आपला असा रस्ता आहे खड्ड्यातला का त्या मायभीन मराव का जगाव.
बाजूला बाजूला.
तिथं प्रमोदीनं मुंबईला गेलं तर पैसे किती खर्च आहे
लाईव्ह चालू आहे बाजूला.
मीडिया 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 लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
रे? दोन हजार रुपये. दोन हजार रुपये तर टोलच द्या लागते. तुमचं जमते जाणार ते ना. म्हणजे श्रीमंताचे रस्ते वेगळे झाले आणि गरीबाचे रस्ते खड्ड्यात खड्डे, त्याच्यात खड्डे, घे मरण घे ना टोले, मारणं मत जाती धर्माले धुरे. गरीबाच्या पोट्याची शाळा पाय ना. हे समोरचं काय हो तुमचं आहे? हा आजार पाय ना, अर्धी बिमारी तर इथूनच घेऊन जावं लागते. खेड्यात जर आलो तर पाय हे डोंगरावर असे डोंगर उडून जावं लागतं. शहरात गेलो असं ते मुका घ्यावं रस्त्यावर. बरोबर आहे का नाही? तुम्ही हो म्हणता, तुम्ही सुधराल कधी रे? कधी सुधारणार आहे? मेल्यावर? अधिक पाच सहा लाख लोक वरते गेल्यावर, मा बाप, माझी आजी, माझा आजोबा, माझा भाऊ मेल्यावर कधी सुधारणार आहे? सुधरा लागन रे बाबा. आमच्यासाठी शाळा चांगली नाही. दवाखान्यात गेले तर काय व्यवस्था होते राजा गरीबाची? एका बेडवर दोन, याचं पाय दुखते, त्याचं पोट दुखते, त्याचं इंजेक्शन येले टोचते, त्याचं येले टोचते.
लाईव्ह चालू आहे.
मेलं सार, पैसा दिसतच नाही. आमच्या लढाईला काय केलं माहित आहे? मी सभागृहात बोललो होतो, तुम्हाला माहित आहे का? मी त्या मंत्र्याला म्हटलं होतं, पंतप्रधान आवास योजना माहित आहे का तुम्हाला? ते शहरात आहे पंतप्रधान आवास योजना घरकुलासाठी.
हॅलो, नंतर फोन करतो नंतर.
दो हजार बाईस को सबको घर मिल गया ना सबको घर.
हे लोईल.
भेटलंच नाही. पंतप्रधान आवास योजना शहरात गेली तर अडीच लाखाची, गावात आली तर सव्वा लाखाची. काय बात आहे? योजनेचं नाव एक, सही एकाची. शहरात घुसली तर अडीच लाखाची आणि गावात घुसली तर आपण काय ढोरवय का मांजरा होय? थोडीशी तुम्हाला वाटत नाही का असं थोडस गरम होत नाही का तुम्ही? अरे राग येते का नाही राग येते तर काय केलं, दारू केला काय? अरे राग आला पाहिजे का नाही? राग आला पाहिजे. शहरातले लोक माणसं आहे आणि आपले लोक गधे आहे. आम्ही बोललो सभागृहात, आंदोलनात प्रश्न घेतला आणि आता सरकारनं तुमच्या सगळ्या आशीर्वादानं ही योजना दोन लाखाची केली, सव्वा लाखाची. पैसा कहां से कहां गया भैया? पैसा सरकार के पास था और गरीब के पास हमने लेके गए.
आखिर पैसों का खेल है. जिसके पास पैसा है उसकी ग्राम पंचायत है, जिसके पास पैसा है वही आमदार होता है, जिसके पास पैसा है वही अधिकारी है. समझो, हा पैशाचा गेम आहे आणि बच्चू कडूचा दावा आहे का त्या फडणवीस साहेबांना तिजोरीत ठेवलेले पैसे माझ्या गरीबापर्यंत आणल्याशिवाय बच्चू कडू थांबणार नाही. थांबायचं का नाही? हमारा पैसा हमको वापस होना. साला अदानी अंबानी बम झाला, दोन हजार कोटी. त्याच्या लग्नात, त्याच्या पोट्याचं लग्न आळवं तिळवं फुटलेलं आहे, माहित नाही पाहायचं माहित आहे का? पाचशे कोटी खर्च केले, पाचशे कोटी. तू तर झाले गव्हाचं पोतं उधारीत आणून जीव घालतले का? मंगल कार्याचे पैसे तसेच राहते नाही का? आणि काही लोक श्रीमंत होऊन राहिले, काही गरीब होऊन राहिले. काम करणारा गरीब झाला आणि बेमानी करणारा सगळं तर समजते, पण गरम करून हे होते. समजते तर सगळं समजते. किती बोंबलान का रक्त आटाव का आम्ही? आता आलं काय लक्षात? काही काही सांगायचं राहिलं का शिल्लक? म्हणजे गावात गावात गेलो, शेतात गेलो तर डीपीचा वांदा.